साऊंड सिस्टीम आणि वायर आणि काही साऊंड सिस्टीमच्या मशिनरी आपल्या चोरीला गेलेल्या आहेत त्यामध्ये आपण बार्शी पुरे ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे तर नेमकं काय प्रकरण आहे कोणत्या कोणत्या मशीन आणि किती साहित्य चोरीला गेलेलं आहे माझं अंदाजे साडेचार चार लाख रुपयाच्या दरम्यान माझं मटेरीय तोट चोरीला गेलेलं आहे सव्वीस तारखेला सकाळी डीजीची ऑर्डर करून दाराशेवरनं पोरं आले होती त्यांनी आदर्श गॅरम्यांच्या पाठ्यामागतल्या साईडला गाडी लावली आणि गाडी लावून ते आपापल्या घरी गेले मग आज मला सकाळी त्यांचा फोन आला की असा असा आपल्या गाडीतलं मटन चोरीला गेलेलं आहे त्यानंतर साहेबांना कॉन्टॅक्ट केला पोलीसशी आकाश मस्ती म्हणून माझा लहान भाऊ आहे त्यांनी प्रयत्न दाखल केलेले आहे त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या मशिनी होत्या आणि किती साऊंड साधारण चोरीला गेलेले आहे टोटल सात मिशनरी आमच्या चोरीला गेलेल्या आहेत आता पोलीस प्रशासनानं तुम्हाला काय उत्तर दिलं काय आश्वासन दिलं आहे शंभर टक्के तपास करूच म्हणल्या साहेब तरी <laughs> आणि आमचा पण बार्शीतल्या पोलीस प्रशासनावर भरपूर विश्वास आहे आणि आम्ही ठामपणे सांगू शकतो की बार्शीतले पोलीस प्रशासन आम्हाला शंभर टक्के सहकार्य करतील आणि आम्हाला आमच्या गुंठांना एवढी मदत लागल एवढ्या आम्ही शंभर टक्के करणार पण आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे की वार्षिक हिल शंभर टक्के हा चुरीचा झाडा लावणार म्हणजे लावणार